वर्षापूर्वी जॉईन केला होता आणि त्याचं रिझन म्हणजे माझी मम्मी तिथं यायची आधी आणि मी कॅनडामध्ये असतो, त्यामुळं मला जास्त वेळ जॉईन नाही करता येत, पण जेव्हा कधी येतो तेव्हा मी नक्की इथं भेट देतोच. तर 2 वर्षापूर्वी मी पहिल्यांदा सरांना भेटलो होतो आणि सरांकडून बरेचसे प्रकार आपल्याला शिकायला मिळाले होते. तेव्हासुद्धा घरीसुद्धा जरा जसं वेळ मिळतो तसं मी प्रॅक्टिस करतो. आणि आत्ता काल मला कळालं की आपल्या तायची ग्रुप आणि आनंद यात्री या ग्रुपतर्फे कंदलगाव ते कणेरी मठ हा आपला ट्रेक आहे, तो करणार आहे आपण. आणि त्यासाठी म्हणून मम्मी मला म्हटली की चला जाऊया म्हणून, परत सगळे भेटणार आहेत. तर आम्ही आज आलो, खूप भारी वाटलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कॅनडामध्ये असताना एक गोष्ट मिस करतोय की हे सगळे आपले मंडळी, एवढी सगळी मंडळी एकत्र राहून आपण असे ट्रेक कधीच तिथं करता येत नाही आम्हाला. आणि हा खरंच एक भाग्याचा दिवस किंवा ही वेळ म्हणता येईल. आज लकीली माझा बड्डे आहे आणि महाशिवरात्री सुद्धा आहे, महिला दिन सुद्धा आहे. तर खूप छान वाटलं, सगळ्यांना भेटून खूप मस्त वाटलं. धन्यवाद.
बम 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 बम.